पायांच्या तळव्यामध्ये वेदना तुम्हाला महागात पडतील. कधी कधी खूप चालल्याने किंवा खूप वेळ उभं राहिल्याने पायांचे तळवे दुखतात, तर अशा वेळेला कधी कधी आपोआपच ते बरे होतात. परंतु पायांच्या तळव्यामध्ये सूज, वेदना किंवा खाज म्हणजे पायांना खाज सु सुटणे यासारख्या जर तक्रारी तुम्हाला उद्भवत असतील तर ते यकृताच्या नुकसानीकडे निर्देश करतात असे एका अभ्यासाअंती समोर आले आहे. आजकाल लोकांच्या चुकीच्या खाण्याच्या पद्धती, बदलती जीवनशैली आणि त्यामुळे यकृताच्या नुकसानीचा म्हणजे सुरुवातीला तुम्हाला मळमळ किंवा उलटी येणे किंवा पोटात सूज येणे किंवा झोपेचा अभाव किंवा त्वचेला खाज सुटणे इत्यादी लक्षणं दिसतात. जर पायाच्या तळव्यामध्ये, घोट्यामध्ये वेदना होत असतील किंवा खाज येत असेल पायांना तर ह्या यकृताच्या नुकसानीकडे निर्देश करतात किंवा यकृत खराब होण्याची लक्षणं आहेत. ह्याच्यामध्ये hepatitis B, hepatitis C, cirrhosis शिवाय कर्करोग यकृताचा ह्याचा समावेश आहे आणि फॅटी लिव्हरसुद्धा. हिपॅटायटिस बी आणि सीमुळे यकृताचा कर्करोग होण्याची शक्यता ही जास्त असते आणि हेपॅटायटिसच्या बऱ्याच रुग्णांमध्ये खाज येणे म्हणजे हातापायांना खाज येणे किंवा त्वचा कोरडी होणे ह्याला प्रुरिटिस असं म्हटलं जातं, ह्याला सामोरं जावं लागतं. म्हणून त्वचा कोरडी पडत असेल तर मॉइश्चरायझर लावावे.